या आजीच्या घराची अवस्था पाहून डोळ्यातून पाणी आलं. या आजीला कुणीच नाही. माणुसकीच्या नात्यानं या आजीच्या घराची दुरुस्ती करून देण्यासाठी मी या प्रत्यक्ष आजीच्या घरी आलोय. तुम्ही बघू शकता, दीनदुबळ्या निराधार व्यक्तीची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. लाखो रुपये मंदिरात दान करण्यापेक्षा अशा गरजू व्यक्तीला, निराधारला आधार देणं आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून या आजीच्या घराची आपल्या मदतीनं डागडुजी करून देण्यासाठी मी आलो आहे प्रत्यक्षात. तुम्ही बघू शकता.
माय, मला सांगा, तुमचा पहिले बी व्हिडिओ बनवलो, हा, तुम्हाला मदत बी केलो.
हाय. केल्याशिवाय माझी माय तुझं कुठं फिडेन तो फिडेन.
नाही माय, जे माझे व्हिडिओ बघून काही जण मदत करतात त्या मदती म्हणले मी पैसे खर्चतोय माय, आणि मी बी गरीबच आहे. आता तुम्हाला हे सगळे पत्रे पित्रे काढून ऐका, सगळं एकच चांगला डबा मारून देतो. ऐका, व्यवस्थित राहावा. घुसा लागल्या तर तुमच्या घराला हा हा आता ही काय बी खराब चिंध्या पिंद्या आहेत ना, ठेवू नका.
लय घुस लागले ह्याच्याच मागला हेड घालाव. हो.
अहो काय, मी इथं आलोय प्रत्यक्षात, सगळं एकच चांगलं रूम करून राहावा. तुम्हाला सगळं फरशी फिरशी सगळी करून देतो मी, कारण अं, माझ्या कामावर विश्वास ठेवून, माझ्या सेवेवर विश्वास ठेवून मला पुण्याचे अं, माय माय माय, हे करू नका,
माझ मला लय
रडू नका, रडू नका. काम आहे, थांबा, मी आहे की. तुम्हाला काय म्हणलं मी आल्यावर, मी तुमच्या मुलाप्रमाणेच आहे म्हणलं का नाही? रडू नका, रडू नका. हा, माय, चार दिवस पुढचे सुखाचे राहावा. कारण भावानो, अनेक जण म्हणतात अशा व्यक्तीला मला वृद्धाश्रम मध्ये ठेवा. अशा व्यक्तीला वृद्धाश्रम मध्ये सुद्धा जागा नाही. मी अनेक दोन तीन ठिकाणी वृद्धाश्रमला फोन लावलं या आजीसाठी, पण त्यांनी म्हणले की चलता येऊ, या आजीला चलता येत नाही, काही नाही, खरडत चलते आजी, म्हणून आहे त्या ठिकाणी आजीला मी घराची दुरुस्ती करून देत आहे. आणि जे पुण्याचे नलवाडे साहेब, तुमचं मी आभार व्यक्त करतो, तुम्ही या आजीच्या घरासाठी सहकार्य केलात आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या, कारण मी तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. भावना, अशा निराधार गरजू व्यक्तीसाठी जर तुम्हाला कुणाला मदत करायचं असेल तर तुम्ही विश्वासानं करा. अशा दीनदुबळ्या व्यक्तीपाशी फोन पे गुगल पे नसते म्हणून मी माझा नंबर देतोय. तुमचा विश्वासच ही माझी खरी संपत्ती आहे. आजीची हाल बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची आहे. ही आजीच्या डोळ्यातील अश्रू दिसतात मला. काय घेऊन जायच्या माझ्या जीवनात सोबत?
काय काय येत नाही, काय न्यायला येत नाही.
हा हा मग काय दुःखी होऊ नका. आणि
मग दमा पाठच हाय पोटच हाय, कोण मला येणार? माझी माय माझ्यासाठी वर आली आहे बाबा.
तुमच्यासारख्याची मला खरंच टीव्ही येते. काय घेऊन जायचं नाही वाटते मला, जीवन संपून जाते. हा हा म्हणता सगळं कचरा मी काढायला लावून राव, चार पाच सहा माणसं लावला कामाला.
चांगलं नोंग हो
ऐका आजी, तुमचं स्वतःच बी घर नाही, हा तर म्हणजे स्वतःची बी जागा नाही.
नाही, माझी होती जागा.
हा
नवरा मेला तेव्हा ते पलीकडल्या दोन खोल्या ही जागा माझा होता.
हा
नवरा मेला, एक वरीस नोकरी केली, म्हैस शिकले आणि शेळ्यांचे भाच्यावानी इकून जिकडे तिकडे चाप केली.
हा आणि इकून टाकलो का ते घर बी?
इकूनच पैसे दिले ऐंशी हजार राम पाटलाच्या दवाखान्याची.
दवाखान्यात तो मालकाला घातलं होय घर विकून.
हा हा
मग आता ही दुसऱ्याची जागा आहे का?
शेजाऱ्याचे.
शेजाऱ्याच्या का राहा म्हणून दिले का?
होय.
बरोबर, व्यवस्थित करून देतो. ही तुमची काय पत्रे निघालेली जी आहे ते शिल्लक काय, ही पत्रे सगळी व्यवस्थित एकच डबा चांगला मारून द्यायला होतो. हिच्या काय दांड्या पिंड्या निघालेल्या काय नवीन आणलंय मी, काय दरवाजा फिरवाजा तुम्हाला बसवून द्यायला होतो. आज नाही झालं तर आज उद्या काय बरोबर आले तर उद्या करून देतो, काळजी करू नका. भावानं मी या आजीच्या प्रत्यक्षात घरी आलोय. जे कोणी तुम्ही विश्वासानं मदत करता, तुमची मदत मी अशा निराधार गरजू व्यक्तीला यूज करतोय, कारण तुम्ही विश्वासानं मदत करत जावा. कारण चार दिवस चार दिवस पुढची आजी जरा चांगल्या पद्धतीने राहील या दृष्टिकोनातून मी या आजीच्या घराची जरा डागडुजी करून देणार आहे. हा स्वच्छ करून देतो तुम्हाला बी, कना घंटाभर घरात बसू वाटावं. काय घुसपीस येत नाही, रमण्यामुळे घुसवलेली आहे.
गोष्टी न समज केल्या.
तुम्हाला नवीन आणून देतो, दोन साड्या नवीन आणून देतो, आतरायचं नवीन आणून देतो, पांघरायचं आणून देतो काय.
नको वासरा.
आणि ही सगळी आहेत की नाही, ही सगळे बोचके जे आहेत ना कपडे खराब, सगळं तुम्हाला व्यवस्थित करून द्यायला होतो. तुम्ही मी तुम्हाला आई म्हणला ना मुलाप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित करतो. तुम्हाला मी चार ते पाच वेळेस आला तुमच्या घरी आणि तुम्हाला मदत केला येऊन.
आला वासरा.
परवा दिवशी आलो तुम्ही, अजून आलतो का नाही?
परवा दिवशी चालतो की मग मला ओळख.
हा, परवा दिवशी आल्यावर तुमची घर बघितलं, पुन्हा मी का म्हणलो तुम्हाला मी घराची दुरुस्ती करून देतो म्हणलं का नाही? हा हा मग काही मग त्याच्यासाठी काही टेन्शन घेऊ नका, काही नाही.
हं.
हा करा आता लागतात कामाला. या आजीच्या आजीच्या घराची दुरुस्ती करायची आणि तुम्ही आपल्या मदतीचा हात जरा पुढं करा. या आजीला जरा मदतीची गरज आहे आणि तुम्ही विश्वासानं मदत करा भावानो, कारण या आजीचं पूर्ण घर पडलेलं आहे, जरा पत्रे पित्रे जरा दांड्या पिंड्या त्यासाठी मदतीची गरज आहे, तुम्ही करू शकता. पत्रे काढा एकावर एक ठेवा, चांगले चांगले खराब खराब बाजूला काढा.
आता लागेल जमान करा. हे हातोडी दे की त्याच्याकडे दे. थोडं पाय घाल.
कृपया बघू शकता तुम्ही, ही आजी अशा अवस्थेमध्ये या घरामध्ये राहते. घ्या तिकडे.
नाही, इकडे घ्यायचं आपल्याला. अरे काय
नाही साखरचं घे रे डबा,
मुंबडी
साखरचं घे बरं.
भैया.
मग या इथं. टाक तिकडे खड्ड्यात सगळे. जाऊ द्या. आजीसाठी मदतीचा हात पुढे घ्या आणि जरूर मदत करा भावानो. सत्य परिस्थिती पाहून आपल्याला मदत मागते.
निघालेलं आहे काय काय बोलण्याची पद्धत पाहिजे. जाते ते पुढे. तेवढं घेऊन एक एक पणाला घेतो.
आणि आजी एरंडी सारोळी या गावची आहे आणि आजीच्या घराची आम्ही दुरुस्ती करून दिलेली आहे. या आजीच्या घराची दुरुस्ती पुण्याचे योगेश नलवाडे साहेब यांच्या सहकार्यातून या आजीच्या घराची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. जे कोणी काही मदत केलात त्या मदतीमधले या आजीला मी घराची दुरुस्ती करून दिलेली आहे. आणि तुम्ही पहिलंच बी आजीचं घर आणि आताच बघू शकता. कारण आपण जी काही मदत करता अशा वयोवृद्ध निराधार व्यक्तीसाठी आपली मदत खरंच अनमोल आहे आणि आपलं सहकार्य असंच राहू द्या. मी गेली दोन तीन गेली दोन दिवसापासून या आजीच्या घराचं काम करून घेत आहे आणि आजीला घरामध्ये फरशी बसवून दिलेला आहे आणि एक चार दिवस आनंदाचं राहील आजी या दृष्टिकोनातून. आप प्रथम मी पुण्याचे योगेश नलवाडे साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. आपल्या सहकार्यामधून या आजीच्या घराच्या शेडची दुरुस्ती झालेली आहे, दरवाजा बसविलेला आहे, काही फरशी करून दिलेली आहे. साहेब, मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्या सहकार्यामधूनच या आजीला आज थोडंसं आराम मिळणार आहे. आणि प्रत्यक्षात तुम्ही आजीचा प्रत्यक्षात तुम्ही आजीचा व्हिडिओ पाहिलात आणि तुम्ही मदतीसाठी पुढे हात केलात.
नमस्कार.
कारण मी एक निमित्त आहे, एक तळागाळामध्ये जातोय, ग्राउंड लेवलवर मी काम करतोय की तुम्ही विश्वासानं मदत करता. सर, तुम्ही प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलात. साहेबांनी फरशी घेऊन दिले, साहेबांनी दरवाजा घेऊन दिले. तुमचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. आणि आजीच्या चेहऱ्यावर आजी कसं वाटलं, जरा बरं वाटायलंय का आता?
बरं वाटायला मा तुमच्या पायाच्या पुण्यानं.
हा, कारण तुम्हाला पहिलं बी आलो मी चार पाच वेळेस मदत केलो.
केलो.
हा, मग आता फरशी झाल्या, काय घरामध्ये काय असं कचरा वगैरे ठेवू नका.
केलो.
एक पुढचं चार दिवस आनंदी जीवन जगा.
नाही. बर.
हा, अजून तुम्हाला काय म्हणलं येतो. आणि आता तुम्हाला एक चप्पल आणि अजून तुमचे काय बकेट पिकेट लागेल ती मी आणून देतो.
होय.
काय हा, दोन बकेट आणि काय साडी वगैरे काय लागली तर घेऊन येतो मी.
दोन बकेट. बर.
हा हा, आणि आता आनंदी राहा.
बर.
मला नाही, ही मी एक निमित्त आहे. काय मी
नमस्कार साहेब, माझा आशीर्वाद लागू द्या, चांगलं होऊ द्या तुमचं बी.
हा
करीत नाही.
जायचं का आता?
हो, आता जातो काय, आणि अजून एक दोन दिवसांनी येतो.
गाडी
आता ते थोडस सिमेंट फिमेंट भरून देऊन का नाही साईडनं, म्हणजे तुम्हाला ही चुकाटा येत नाही काय.
बर.
हा.
ती मला दोन तीन लोकांना म्हणलं, अं, साहेबाचं नाव काय, साहेबाचं नाव काय?
हम्म. मी साहेब नाही माय, मी गरीब माणूस आहे मी एक.
ऐका, मला काहीच माहित नाही नाव साहेबाचं, ओळखायच नाही मी म्हणलं.
बर बर.
बया म्हणतोय एवढं खरं.
हम्म. अशा निराधार व्यक्तीची मी सेवा करतोय, तुम्ही विश्वासाने मदत करत जावा. आणि काही जण मला सांगून मदत करतात, काही जण न सांगता करतात, पण माझे तुम्ही जी मदत केलेली, माझं जे काम केलेलं ते पण पाहत जावा. तुम्ही अगोदर व्हिडिओ युट्यूब मध्ये पाहता परिस्थिती कशी आहे, पण परिस्थिती ती दुरुस्त झालेली बी आणि त्या परिस्थितीला आपण वाव दिलाय का नाही, ते काम केलं का नाही ते पण पाहत जावा. कारण कोण शंभर, दोनशे, पाचशे, दहा, वीस रुपये जे बी काय मदत करता तुम्ही, कारण अशा दीन दुबळ्या व्यक्तीपाशी काय फोन पे नसते, गुगल पे नसते. काही जण माझ्यावर विश्वासाने टाकता, काही जण सांगून टाकता, काही जण न सांगता, पण तुम्ही ती मदत पोहोचली का नाही ती बी बघत जावा. तुमच्या मनाला समाधान वाटेल, मला पण समाधान वाटेल. मला काय पगार नाही माय, काय नाही. ऐका, मी व्हिडिओ तुमचा केलो, साहेबांनी फरशीवाल्याला तिथंच फोन पेला पैसे टाकले, दांडेवाल्याला तिथंच पैसे टाकले, काय म, पुन्हा टमटमचे पैसे त्यांनी दिले.
बर. तुमचा आशीर्वाद.
हा, एवढं दुसरं काहीच नाही. हा, आनंदी राहा. हा, एक साहेबाला बोला करून दिलेत म्हणून व्हिडिओ कॉल करतो मी.
साहेब.
थांबा जरा एक मिनिट.